व्हावे सद्गुरुनाथा माझ्या हृदयात, सगुण दर्शनाची आशा धरली मनात. काय चुकले माझे, काय चुकले आता सांगावे माझे, तुमच्या चरणावरी टाकिले. काय चुकले आता सांगावे माझे, तुमच्या चरणाशी आता टाकिले ओझे. प्रगट व्हावे सद्गुरुनाथा माझ्या हृदयात, सगुण दर्शनाची आशा माझ्या मनात. प्रगट व्हावे सद्गुरुनाथा माझ्या हृदयात, सगुण दर्शनाची आशा माझ्या मनात. एक एक क्षण तुमची वाट मी पाहते, तुमच्या आनंदात माझे मन हरपून जाते. एक एक क्षण तुमची वाट मी पाहते, तुमच्या आनंदात माझे मन हरपून जाते. प्रगट व्हावे सद्गुरुनाथा माझ्या हृदयात, सगुण दर्शनाची आशा माझ्या मनात. प्रगट व्हावे सद्गुरुनाथा माझ्या हृदयात, सगुण दर्शनाची आशा माझ्या मनात. तुमचं रान साराचर, तुमचं रान सर्व चराचर आहे, निर्गुण निराकार सदा कृपा करा माझ्यावर. तुमचं रान आहे सर्व सर्व चराचर, तुम्ही आहे निर्गुण निराकार, करा कृपा माझ्यावर. प्रगट व्हावे मा प्रगट व्हावे दादा माझ्या तुम्ही हृदयात, सगुण दर्शनाची आशा माझ्या मनात. प्रगट व्हावे दादा माझ्या तुम्ही हृदयात, सगुण दर्शनाची आशा माझ्या मनात. भुकेल्या पोटाला झाला तुम्ही घास, म्हणून तुमच्या चरणाची धरली घास. भुकेल्या पोटाला झाला तुम्ही घास, तुमच्या चरणाची दादा धरली मी कास.
प्रगट व्हावे सद्गुरु दादा माझ्या हृदयात. मनात धरली आशा दादा सगुण दर्शनाची दादा जर आशा मनात. प्रगट व्हावे सद्गुरुनाथा माझ्या हृदयात. सगुण दर्शनाची आशा माझ्या मनात. मनाला लागून राहिला एकच ध्यास. प्रगट व्हावे सद्गुरु दादा माझ्या हृदयात. मनाला लागून राहिला एकच ध्यास. प्रगट व्हावे सद्गुरु दादा माझ्या हृदयात. प्रगट व्हावे सद्गुरुनाथा माझ्या हृदयात. प्रगट व्हावे सद्गुरुनाथा माझ्या हृदयात. सगुण दर्शनाची आशा माझ्या मनात. प्रगट व्हावे सद्गुरुनाथा माझ्या हृदयात. सगुण दर्शनाची आशा माझ्या मनात. जय हरी.
जय.
जय हरी. छान.